नमस्कार, पूनम डेली ब्लॉग्सवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पालक भजी. अतिशय सोप्या पद्धतीने केलेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आतनं बघा एकदम कुरकुरीत असे मस्त झालेले आहेत, अजिबात तेलकट नाहीत, सगळे आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी. त्यासाठी बघा मी ते एका वाडग्यात बेसनचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि याच्यात अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. यात थोडं थोडं पाणी वतून पूर्णपणे हे फेटून घ्यायचं आहे पीठ. मग आपल्याला लागेल तसं पाणी मिक्स करायचं आहे. बघा आपण जेवढं पीठ हे मिक्स करू तेवढे भजी छान होतात, एकदम कुरकुरीत असे होतात. आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी, डाळ आणून दळलेली आहे. बेसनचं पीठ चांगलं असलं की भजी पण चांगले लागतात. हे बघा असं पूर्णपणे पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात त्यात अशा बारीक बारीक गाठी होऊन द्यायच्या नाहीत. बघू शकता तुम्ही चांगलं फेटून घेतलेलं आहे पीठ. अशा प्रकारेच पीठ फेटून घ्यायचं आहे. बघा पूर्णपणे एकजीव झालेला आहे. याच्यात मी आता पालक टाकणार आहे, बारीक चिरून घेतलेला आहे मी पालक. हे बघा स्वच्छ धुवून घेतला आहे, फ्रेश आहे एकदम हिरवागार. ह्याच्यात लसूण आणि दोन तीन मिरच्या चेचून घेतलेल्या आहेत. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतली चिरून बारीक, स्वच्छ धुवून घेतलेली होती कोथिंबीर, ती टाकलेली आहे बारीक चिरून. एक अर्धा चमचा बघा हिंग घेतलेला आहे, हिंग पावडर, त्याने पण भजी छान लागतात. एक अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. धने पावडर घेतलेले आहे एक चमचा. हे बघा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. पूर्ण एकजीव होईपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा अजिबात वापरलेला नाही तरीसुद्धा एकदम कुरकुरीत भजे होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. बघा हे पीठ एक दोन मिनटं बाजूला ठेवायचं भिजायला, तोपर्यंत आपण कढई ठेवूया गरम व्हायला. हे बघा कढई ठेवलेली आहे, तेल ओतायचं आहे. आपले भजी बुडतील एवढं तरी तेल पाहिजे.
तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. गार तेलात भजी टाकले की खाली कढईला चिटकून बसतात, त्यामुळे तेल चांगलं तापून द्यायचं आहे. छान असं तेल तापलेलं आहे. आता एक एक करून आपल्याला भजी यामध्ये सोडायचं आहे. मग असं एक एक करून सर्व सोडून घ्यायचे. तेलात बसतील एवढे सोडायचे, जेणेकरून आपल्याला हलवताना चिकटणार नाहीत एकमेकांना. बघा असे मी भजी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, अजिबात खाली चिकटत नाहीत, एकदम सहज निघतायत आणि एकदम भारी होतात भजी. गरम गरम भजी खायला खूप छान लागतात पालक भजी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी ते. थोडासा लालसर कलर येईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण कडक होऊन द्यायचे नाहीत. हे बघा असे मी अशा कलरचे मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप भारी लागतात पालकचे भजी, तुम्ही नक्की ट्राय करा.